महाराष्ट्र भाजपा प्रदेश अध्यक्ष चन्द्रशेखर बावनकुळे यांच्या मुलगा संकेत बावनकुळेच्या ऑडी कारने केला नागपुरात थरार. तर बघूया आजची पत्रकार परिषद व काही व्हिडिओ.
हा सर, काय नेमकं काय प्रकरण झालं?
याच्यामध्ये 9 तारखेच्या रात्री 12:30 वाजताची घटना आहे. त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते. त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती. त्याच्या अनुषंगाने ते गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी ही संकेत बावनकुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली की त्याच्यामध्ये 3 लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे, त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोनित चित्तमर हे 3 त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्याची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे.
सर, की संकेत गाडीत होता, कुठे बसला होता, कुठल्या सीटवर बसला होता, काय?
गाडी ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे, फ्रंट साईडला बसलेला होता.
सर, हा अपघात झाल्यानंतर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या चौकात लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांच्यावर मारपीट झाला असं देखील माहिती.
असं झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे. गाडी अडवल्यानंतर त्या गाडीचा एक टायरसुद्धा पूर्ण ब्रस्ट झालेला आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, नेमकी घटनाक्रम काय?
सर, एका गाडीमध्ये 3 लोक जे होते ते कोण कुठे कुठे बसलेले होते, गाडी कोणतं पीस, कारण त्याच्यावर त्या केसचं म्हणजे बरेचसे तथ्य अवलंबित आहेत. कोण कुठे बसलो?
त्याच्यामध्ये जो अर्जुन हावरे हा ड्रायव्हर सीटवरती होता, ड्रायव्हिंग करत होता. त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती फ्रंट सीटवर होता आणि बॅक साईडला रोनित होता.
सर, हे कुठून आले होते आणि कुठे जात होते?
त्याच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण CCTV footage हे करतो. ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला.
सर, तो
ड्रायव्हर दारूच्या नशेत होता का?
मद्यपान करून
त्याच्यामध्ये प्रायमरी जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरनी पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेला आहे.
कोण कोण नशेत? फक्त ड्रायव्हर.
कोणाकोणाचे ब्लड सॅम्पल याच्यामध्ये 3 लोक होते, खूप 20 स्पेसिफिक कोणी कोणाचे ब्लड सॅम्पल?
याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघंजण मिळून आले त्यांना लोकांनी पकडलं होतं, काय मारहाण झालेली होती, त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्याही मेडिकलमध्ये डॉक्टरांनी मद्यप्राशन केलं असल्याबाबत येस म्हणून अहवाल दिलेला आहे.
स्पीड 150ची होती अशी पण माहिती मिळते.
स्पीडबाबत आपण आता RTO आणि ऑडीचे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियनना बोलून त्याची आपण पडताळणी करून घेत आहोत.
सर, गाडीमध्ये संकेत होता, इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले, संकेतवर का गुन्हा दाखल झाला?
याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे, ड्रायव्हरवरती. रोनितवर सुद्धा गुन्हा दाखल नाही किंवा संकेतवरती नाही आहे, पण आमचा त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत, गाडी चालकाकडे कशी गेली या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे.
Sir, मद्यप्राशन करून किती जण होते, त्यांची नावं काय, म्हणजे ते दोन जण जे रिपोर्ट झाले?
sir, number प्लेट नाही आहे,
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघं जण होते.
नंबर प्लेट नाही आहे, नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केलं गेली असे पण आरोप होते.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने आपल्याला नंबर प्लेट सहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.
सर, याच्यामध्ये अपघाताने 2 वाहनांना, 2 कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का, हे फॅक्ट आहे का ते? आणि त्या कारमध्ये तेव्हा जे ज्यांना धडक देण्यात आली त्या कारमध्ये किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आताची जखमीच्या अनुषंगाने काय स्थिती आहे?
त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे. कुठेही गंभीर जखम नाही आहे, किरकोळ जखमा आहेत, आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते, दोन गाड्यांचं आतापर्यंत 3 गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे, 2 फोर व्हीलर आणि 1 टू व्हीलर.
तर किती ते जखमी जे आहेत त्यांना कुठं उपचार झाला त्यांचा आणि सध्या
सर, त्यांनी तक्रार नाही दिली आहे.
आपण मेयोमध्ये त्यांचा डिस्चार्ज आहे, त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाही आहे त्यांना.
ते डिस्चार्ज आहे? तर याच्यामध्ये संकेत बावनकुळे यांची वैद्यकीय चाचणी केली आहे का, करण्याची पुढे काही तरतूद तजवीज?
नाही, त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं. आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळे सुद्धा हे होते, त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करत आहोत.
म्हणजे संकेत तिथून पळून गेला का सर स्पॉटवर? दोघांनाच तुम्ही ताब्यात घेतलं.
नाही, स्पॉटवरून नाही, त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे, कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती. त्यावेळेस संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली.
तर संकेत या वाहनात होता ही माहिती पोलिसांना केव्हा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपासामध्ये?
सर, हे कुठे पकडलेलं होतं?
नाही, आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली, त्यांच्या जबाबात आम्हाला निष्पन्न झालं.
सर, हे 3 लोक जे होते त्याच्यामधून एक जण मद्यप्राशन करून जो अर्जुन आहे तो मद्यप्राशन करून होता असं आपल्या तपासात आला आहे. तर ह्या बाकी दोघांचा मद्यप्राशन केला नव्हता का, हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत पोहोचला का?
त्याच्या अनुषंगाने आम्ही CCTV footage check करून तपास करत आहोत.
सर, हिंदी में.
सर, हिंदी में बताइए, पूरा घटनाक्रम क्या है, कितने आरोपियों को अरेस्ट किया है और ये गाड़ी संकेत बावनकुळे के नाम पर है ऐसा कहा जा रहा है, क्या तथ्य है?
जो अपघात की घटना हुई है वो 9 तारीख को 12:30 बजे नाइट को हुई है, जहाँ सेंटर पॉइंट होटल है, उस एरिया चौक में वो इंसिडेंस हुआ है। और उसमें जो गाड़ी वाइट कलर की ऑडी है और संकेत बावनकुळे के नाम के है, वो उनके मालिक है। और जो तीन लोग थे उसमें एक अर्जुन, संकेत और रोनित, उसमें से हमने तीनों को इंक्वायरी के लिए पूछताछ की है। और उसमें जो ड्राइवर है अर्जुन, उसको भी हमने अरेस्ट किए थे। बाद में ऑफेंस बेलेबल होने के कारण उनको बेल दे दिया।
सर, इसमें कहा जा रहा है कि शराब पीकर गाड़ी चला रहे थे, पुलिस ने इस दिशा में क्या इंक्वायरी की और क्या तथ्य सामने आए?
वो मेडिकल उनकी की, मेडिकल सैंपल भी हमें एफएसएल के लिए भेज दिया है और उनका रिपोर्ट अभी भी वेटेड है।
सर, ये गाड़ी का नंबर प्लेट मिसिंग था ऐसा भी कहा जा रहा है।
नहीं, जब हमने गाड़ी सीज की तब नंबर प्लेट गाड़ी में थे, जो MH 40 CY 4040 करके है, इलेक्ट्रॉनिक व्हीकल है।
जब ये इंसिडेंट हुआ तब उसमें कौन कौन मौजूद था गाड़ी में?
उसमें तीन लोग मौजूद थे, उसमें अर्जुन हावरे, संकेत बावनकुळे और रोनित चित्तमा।
कुछ लोग इंजर्ड हुए, उनकी स्थिति क्या है?
वो नॉर्मल थे, उनकी मेडिकल भी की है उस समय ही, तो उसमें कोई सीरियस इंजरी किसी को नहीं है।
संकेत बावनकुळे को इंक्वायरी के लिए बुलाया गया था क्या और क्या हुआ उसमें?
संकेत बावनकुळे को इंक्वायरी के लिए बुलाया था, उन्होंने एग्री भी किया है कि वो गाड़ी में थे।
सर, जिस तरीके से बताया जा रहा है कि एक्सीडेंट होने के बाद मारपीट हुई थी, तो क्या संकेत बावनकुळे वहां से भाग गए?
वो हमारी इंक्वायरी चल रही है कि किसने मारा है, किसने उनको रोका है, उसके बारे में हमारी इंक्वायरी चालू है।
सर, या सगळ्या प्रकरणात काही राजकीय दबाव आहे का? या सगळ्या याच्यात काय सांगणार?
नाही, असं कोणताही राजकीय दबाव नाही आहे.
आपण बघत होते DCP Rahul Madane यांची पत्रकार परिषद. तर नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. जय महाराष्ट्र, जय भारत, धन्यवाद.